Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मंत्री छगन भुजबळ यांच्या जॉगर्स क्लब ऑफ नाशिकच्या टी शर्टचे अनावरण. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते आज नाशिक येथील कार्यालयात अनंत कान्हेरे मैदानावरील जॉगर्स क्लब ऑफ नाशिक या संस्थेच्या टी शर्टचे अनावरण करण्यात आले. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी जॉगर्स क्लब ऑफ नाशिकच्या सदस्यांच्या विविध उपक्रमाबद्दल कौतुक करत संस्थेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. यावेळी संघटनेच्या वतीने मंत्री छगन भुजबळ यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पगार, महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे, जॉगर्स क्लबचे अध्यक्ष दीपक भोसले, सदस्य कृष्णा नागरे, जगदीश गडकरी, सुनील घोलप, भरत गुरव, हेमंत गोसावी, दीपक काळे, देवा शिंपी यांसह क्लबचे सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया न्यूज प्रतिनिधी माधुरी पगारे, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.